नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी लग्नातल्या पंक्तीतली भरल्या वांग्याची भाजी शेअर करणार आहेत. ही भाजी आपण अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे ही चवीलाही छान लागत असते. बऱ्याचदा आपण लग्नांमध्ये किंवा कार्यक्रमांमध्ये जात असतो आणि त्या ठिकाणी भरली वांग्याची भाजी असते आणि ती आपल्याला खूपच आवडते. तर तीच भाजी आज आपण घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी सोपी अशी पद्धत आहे, पटकन होणारी रेसिपी आहे आणि साहित्यही खूप कमी लागते. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल रंगही किती सुरेख आलेला आहे, अगदी बघूनच खावीशी वाटत आहे अशी ही भरली वांग्याची भाजी आज आपण करणार आहोत. ज्यांना वांग हे आवडत नसेल तेही भाजी आवडीने खातील ही माझी खात्री आहे. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. रेसिपी ही नेहमीप्रमाणे सोपी आहे आणि साहित्यही खूप कमी लागणार आहेत. रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी बघा, भरली वांगी आपण बनवणार आहोत, त्यासाठी छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत. छान अशी कवळी वांगी घ्यायची आहेत, जेणेकरून यामध्ये बियाही जास्त राहणार नाहीत. कवळी वांगी असली की ती चवीलाही छान लागतात. या ठिकाणी बघा वांगी किती छान असे कवळे आहेत. या ठिकाणी मी दाखवत आहे अशा प्रकारे चार भाग आपल्याला वांग्याचे करून घ्यायचे आहेत. आणि वांग्याचे देठ हे जर थोडे मोठे असले तर आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, पण शक्यतो वांग्याला देठ हे आपल्याला ठेवायचंच आहे. असे म्हटले जाते की देठामध्ये भरपूर अशी चव असते, त्यामुळे आपण भरली वांगी करताना देठ हे काढणार नाहीत. अशा प्रकारे आपण सर्व वांगे हे कट करून घेणार आहोत आणि पाण्यामध्ये ठेवणार आहोत, जेणेकरून ते वांगेही काळे पडणार नाहीत. या ठिकाणी आपल्याला शक्यतो छोट्याच वांग्यांचा वापर करायचा आहे. त्यानंतर ज्यांना कुणाला वांगे आवडत नसेल, शक्यतो घरामध्ये लहान मुलं असतात आणि त्यांना वांगे हे आवडत नसतात, तर अशा वेळेस तुम्ही यामध्ये एक बटाटा अशा पद्धतीने कट करून घालू शकता, जेणेकरून मुलंही वांग बटाट्याची भाजीही आवडीने खातील. त्यानंतर या ठिकाणी बघा आपण लसूण, अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता आणि टोमॅटो घेतलेला आहे. तसेच एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. छान असे गावरान शेंगदाणे या ठिकाणी मी वापरत आहे. आता आपल्याला कांदा हा मोठ्या आकारात कट करून घ्यायचा आहे आणि एक चमचा तेल घालून छान असा तव्यावर गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जास्त ब्राऊनही आपल्याला कांदा करायचा नाही, फक्त कांद्याचा कच्चापणा मोडावा इतपत आपल्याला कांदा हा भाजायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मी टोमॅटोचे मोठे काप करून घेतले आहेत आणि तेही तव्यावर घालून घेतलेले आहेत. कांदा टोमॅटो आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
असं केल्याने मसाला हा कच्चा राहत नाही, छान असा परतला जातो आणि भाजी चवीला छान लागते. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल, गोल्डन रंग येईपर्यंत मी कांदा आणि टोमॅटो भाजून घेतलेला आहे. तो आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. या ठिकाणी बघा, तव्यावर मी 1 चमचा तेल घातलेला आहे आणि त्यामध्ये आपण शेंगदाणे हे तळून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, आपण शेंगदाणे हे भाजत नाही तर तेलामध्ये छान असे खरपूस तळून घेत आहोत. शक्यतो आपण भाजीला हे शेंगदाणे हे भाजून त्याचा कूट करून घालत असतो, पण या ठिकाणी आपण थोडीशी वेगळी पद्धत वापरणार आहोत. तळलेले शेंगदाणे घातल्याने भाजी ही चवीलाही छान लागते आणि छान अशी भाजीला रंगही येतो आणि भाजीची टेस्ट ही खूपच वेगळी लागते. त्यामुळे आपल्याला ही लग्नातल्या पंक्तीतली भाजी खूपच आवडत असते. अशा प्रकारे शेंगदाणे छान असे तळून झालेले आहेत. यामध्ये आपण लसूण, अद्रक, टोमॅटो, कांदा आणि शेंगदाणे, कोथिंबीर याचं बारीक असं वाटण करून घेणार आहोत. छान अशी बारीक पेस्ट आपली झालेली आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये वांगे हे छान असे तळून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला 70 ते 80% वांगे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून भाजी शिजायलाही जास्त टाइम लागणार नाही, पटकन अशी शिजल्या जाते. आणि अशा प्रकारे जर तुम्ही वांगे फ्राय करून घेतले तर भाजी चवीलाही छान लागते. बटाटाही यामध्ये मी घालून घेतलेला आहे, जेणेकरून दोन्हीही आपले बटाटा आणि वांग 70 ते 80% शिजल्या जाईल. वांग आणि बटाट्याला छान अशी चव यावा यासाठी मी थोडंसं मीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्याने आपले वांगे हे बेचव लागत नाही, भाजीमध्ये त्या वांग्याची चव छान लागते. छान असं परतवून घ्यायचं आहे. 70 ते 80% आपण वांगे तेलातच शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, आपले वांगे छान असे परतवून झालेले आहेत, मस्त असे शिजलेही आहेत. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच कढईमध्ये आपण भाजी करून घेणार आहोत. या ठिकाणी मी जिरे, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी करून घेत आहे. त्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत. या ठिकाणी गॅस आपल्याला बंद करून द्यायचा आहे आणि त्यानंतर लाल तिखट मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच वाटलेला मसाला आपण यामध्ये घालणार आहोत. असं केल्याने आपल्या भाजीला रंग छान येतो. तेल जर तुमचं जास्तच गरम असेल तर तुमचे मिरची मसाला हा जळू शकतो, तर या ठिकाणी तुम्हाला गॅस हा बंद करून द्यायचा आहे आणि तेल थोडंसं कोमट झालं की मग यामध्ये मिरची घालायची आहेत.
जेणेकरून मिरची ही तेलामध्ये जळणार नाहीत. त्यानंतर मसाला छान असा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे. यामध्ये मी पाव चमचा हळद, 1 चमचा धना जिरा पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. व्यवस्थित हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला मसाला हा थोडासा घट्ट झाल्यासारखा वाटत असेल तर या ठिकाणी तुम्ही गरम पाणी ॲड करून मसाला परतवून घेऊ शकता. थोडं थोडं करून आपल्याला या ठिकाणी गरम पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून मसालाही जळणार नाही आणि अगदी व्यवस्थित परतल्या जाईल. या ठिकाणी बघा, मी गरम पाणी घालत आहे आणि मसाला परतवत आहे. जास्तही पाणी लगेच आपल्याला घालायचं नाही. या ठिकाणी छान असा तेल सुटेपर्यंत आपण मसाला हा परतवून घेणार आहोत. मसाला लवकर परतावा यासाठी चवीनुसार मीठ घालून घेतलेला आहे. लक्षात ठेवा, वांगे शिजवतानाही आपण मीठ हे घातलं होतं, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला मिठाचा वापर हा कमीच करायचा आहे. त्यानंतर तळून घेतलेले वांगे लगेचच आपण मसाल्यात घालणार आहोत, जेणेकरून मसालाही छान असा वांग्यामध्ये मुरला जाईल. या ठिकाणी हवं तर एक वाफ आपण काढून घेतली तर लवकर असा मसालाही परतला जातो. त्यानंतर तुम्हाला ग्रेव्ही कशी ठेवायची त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता आणि भाजी शिजवून घेऊ शकता. या ठिकाणी मी जास्त ग्रेव्ही ही घट्टही नाही आणि पातळही नाही अशा प्रमाणात करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी मी 1 ग्लास गरम पाणी ॲड केलं होतं आणि झाकण ठेवून छान अशी भाजी आता आपण शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे, रंगही छान आलेला आहे. हवं तर तुम्हाला भाजी ही पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी हे यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. भाजी पूर्णपणे शिजल्यानंतर आपण या ठिकाणी मसाला घालणार आहोत, जेणेकरून मसाल्याचा स्वाद हा भाजीला छान लागतो आणि भाजी खातानाही टेस्टी लागते. वांगही आपलं अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे. वरनं मस्त अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. थंड झाल्यावर छान अशी तरी आपल्या भाजीला येते, त्यामुळे गॅस बंद करून द्यायचा आहे. आणि थोड्या वेळानंतर तुम्ही बघितलं की मस्त असं तेल भाजीला वरती आलेलं असतं.
या ठिकाणी बघा, आपली भाजी ही तयार झालेली आहे. बघूनच खावीशी वाटत आहे अशी ही भाजी आहे. ज्यांना कुणाला वांग हे आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच करा. 2 चपात्या नक्कीच जास्त खाल अशी ही वांग्याची भाजी आहे. तर तुम्हाला ही लग्नाच्या पंक्तीतली वांग बटाट्याची भाजी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास एक लाईक जरूर करा. तसेच चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि छान छान अशा रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.